मी राठोड, शेतकरी बाजार या यूट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. सर्वप्रथम जे शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर आता आपण एक महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहे. मला वारंवार शेतकऱ्यांचा फोन येत आहे, ते जे काही प्रश्न आहे महत्त्वाचे, त्यामध्ये महत्त्वाचं आता सध्या सगळीकडे महाराष्ट्रभर जे कांद्याची पेरणी असू द्या, कांद्याची लागवड या संबंधित प्रश्न आहेत शेतकऱ्यांचे. हे प्रश्न आता आपल्यापर्यंत आलेले आहेत. कोणकोणते प्रश्न ते जाणून घेऊया. सर्वप्रथम कांद्याची लागवड कधी करायची आणि जे काही टप्पा आहे, आता जून महिन्यामध्ये जुलै महिन्यामध्ये कांदा लागवड करायची नाही का, आणि बियाणे कधी टाकायचे, आणि महत्त्वाचं म्हणजे कांदा कधी मार्केटला घेऊन यायचं आणि बाजारभाव काय असतील, या वारंवार हा प्रश्न आपल्यापर्यंत येत आहे. तर सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो, जे काही बाजारभाव आहे ते असतो मागणी आणि पुरवठा आणि हवामान या तीन गोष्टीवर अवलंबून असतो. तर बाजारभाव संबंधित जी माहिती आहे तर आपण ते देऊ शकतो, परंतु बाजारभाव पुढच्या येणाऱ्या काळामध्ये कसे असू शकतात यावर ते फक्त मागणी आणि पुरवठा यावर संबंधित असतो. परंतु सध्या महाराष्ट्रामध्ये भारतभर कांद्याची जी परिस्थिती आहे ते आंतरराष्ट्रीय बाजारपेठेच्या समीकरणावर असतो आहे सध्याला, कारण की आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये भारतीय कांद्याला मागणी कमी झालेली आहे. मागील आठवड्यामध्ये जे काही बांगलादेशमध्ये जे पत्र सर्क्युलेट झालेलं होतं, जे काही बाकीचे यूट्यूब चॅनलने भरपूर मोठा मॅटर केला की बांगलादेशने कांदा निर्यात चालू केलं, असं तसं आहे चालू केलं. <clears throat> हां, त्या मुद्द्यावर आपण सर्वप्रथम येऊया, नंतर बाकीचे काही प्रश्न आहेत ते आपण सांगूया आणि तुमचे काही प्रश्न असतील ते आपण सांगणारच आहे. आणि सर्वप्रथम सर्व शेतकऱ्यांना विनंती करतो, हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघत आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगायचं आहे, ठीक आहे. तर <clears throat> ठीक आहे, 1 नंबर 2 नंबरचा भाव काय चालू आहे हे आपण बाजारभाव शेवटी सांगूया, ठीक आहे सर. आपण सगळ्यांना सांगतो. भुजबळ सर, खरंच सगळ्यांचं स्वागत आहे तुमचं, वारंवार तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल जोडत असतात. तर ते मागील आठवड्यामध्ये जे काही पत्र होतं ते पत्र कोणी कोणाला लिहिलं होतं आणि त्या पत्रामध्ये काय नमूद होतं यावरती आपण चर्चा करणार आहे. नेमकं कांदा आयातीबद्दल बांगलादेश सरकारचं काय मत आहे आणि त्या सर्व संबंधित आपण माहिती घेऊया. सर्वप्रथम जे काही पत्र होतं ते बांगलादेशच्या जे काही कांदा आयातदार आहे यांनी पत्र जे काय होतं ते तिथल्या सरकारला लिहिलं होतं. त्या पत्रामध्ये असं नमूद होतं की बांगलादेशमध्ये यावर्षी कांदा चांगला उत्पादन झालेला आहे, परंतु शेतकऱ्याकडे कांदा साठवणीसाठी सोयी नाही आहे, त्यामुळे शेतकरी कांदा विकत आहे आणि आणीबाणीच्या काळामध्ये कांदा कमी पडू शकतो, तर तुम्ही भारताकडून कांदा आयात करा, अशी त्या पत्रामध्ये नमूद होतं आणि ते पत्र तिथल्या सरकारच्या म्हणजे सरकारला दिलेलं आहे. आता यावरून जे सरकारचं काय मत आहे अजून सुद्धा आले नाही आहेत, परंतु यावर्षी कांदा जास्त उत्पादन झाल्यामुळे तिथले सरकार तिथल्या शेतकऱ्यासोबत असल्याची माहिती समोर येत आहे. आत्ताच जी काही परिस्थिती आहे ती तिथल्या शेतकऱ्याला ते जे सरकार आहे ते कांदा चांगला बाजारभाव भेटत असल्या कारणामुळे आयात करायची इच्छा आता ते वर्तवली जात नाही आहे. त्यामुळे आयात या महिन्यात तर शक्य नाही आहे. ठीक आहे, तर झाली तर खूप छान होणार आहे, कारण की मागील वर्षी जो काही आयात होता चांगल्या प्रकारे होता आणि मागील वर्षी याच दिवशी म्हणजे याच महिन्यामध्ये जवळजवळ भारतामध्ये जवळजवळ आपल्या कांद्याला 30 रुपये 25 रुपयापासून ते 35 रुपये दरम्यान बाजारभाव होता. चांगला बाजारभाव मागील वर्षी या महिन्यात भेटला होता, परंतु या वर्षी स्थिती वेगळी आहे. आणि कसं आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये आपले जे काही निर्याती संबंधित धोरणं आहेत त्यामुळे आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये कांद्याची मागणी कमी होत आहे. कारण की आपला जो कांदा आहे मागील दोन वर्षामध्ये जे काही केंद्र सरकारने निर्यातीवर 20% कर लादला होता, त्यामुळे आपला कांदा महाग विकला गेल्यामुळे इथे <clears throat> काही देश जे आहेत ते कांदा पर्चेसिंग केले नाहीत, जे स्वस्त कांदा भेटत आहे त्या राष्ट्राकडे वळाले, त्यामुळे आपला कांद्याला मागणी कमी झालेली आहे. आपला जो कांद्याची जी क्वालिटी आहे त्यातल्या कांद्यापेक्षा चांगली आहे, परंतु जे काही बाजारभाव आहे, जे काही कांदाची प्राईस आहे तिथल्या कांद्यापेक्षा आपल्या कांद्याला जास्त आहे, त्यामुळे ते शक्यतो नकारत आहे. ठीक आहे, ही झाली आंतरराष्ट्रीय बाजारपेठेची परिस्थिती. ठीक आहे, आता आपण जाणून घेऊया भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये काय कांद्याची परिस्थिती आहे. बघा, मागील वर्षामध्ये काय झाला होता की कांदा जो होता तो मीडियम म्हणजे मुबलक होता, बऱ्यापैकी होता, परंतु जे काही पावसाळी कांदा होता तो नवीन कांदा, त्या कांद्याला चांगला फटका बसला.
आणि त्यामुळे काय झालं, नवीन कांद्याचं उत्पादन पूर्णपणे घटला आणि त्यामुळे जुन्या कांद्याला बाजारभाव चांगला भेटला होता. ठीक आहे. म्हणजे शेवटच्या काळामध्ये सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये पाऊस पडला, धुके पडले, रोगराई झालं आणि तशा परिस्थितीमध्ये चांगला जो नवीन कांदा आहे मार्केटमध्ये येण्याच्या आधी सुद्धा नंतरच्या काळामध्ये सुद्धा रोगात सापडला, त्यामुळे उत्पादनामध्ये भरपूर प्रमाणात घट झाला. त्यामुळे नवीन कांदा जे जुना कांदा आहे त्याचे बाजारभाव वाढले होते. ठीक आहे. तर यावर्षी काय परिस्थिती आहे की यावर्षी जून महिन्याचा पाऊस आहे मे महिन्यामध्ये पडला आहे आणि <clears throat> मे महिन्यामधलं जो पाऊस आहे जून महिन्यामध्ये सध्या आता बघा काही भागात तरी पाऊसच नाही आहे. मे महिन्यामध्ये पडलेला पाऊस भरपूर झालेला, मुबलक झालेला आहे. त्यामुळे यावर्षी जे शेतकरी आहेत जुलै महिन्यापासूनच कांदा लागवड केलेले आहेत. काहींची रोपं तयार झालेले आहेत, कांदी काही लोकांनी पेरणी केलेलं आहे. परंतु आता जे काही शेतकरी कांदा लागवड केलेले आहेत, शक्यता आहे अशी आहे की येणाऱ्या काळामध्ये ते जे काही पावसामध्ये सापडण्याची शक्यता दिसून येत आहे. जे आता बघा जुलै महिन्यामध्ये ज्या शेतकऱ्यांनी कांदा लागवड केला आहे तर जुलै, ठीक आहे, जुलै ते ऑगस्ट महिन्यामध्ये ठीक साईज राहणार. परंतु जेव्हा कांदा मॅच्युअर होणार आणि जे कांद्याची साईज होणार म्हणजे तयार होणार त्या पिरियडमध्ये काय होणार, पाऊस पडणार आणि धुकेसुद्धा पडणार. त्यामुळे कदाचित पावसामुळे ते कांदा खराब होण्याची शक्यता आहे. आणि परत कसं क्लायमेट दरवर्षी वारंवार ते चेंज होत असतो, त्यामुळे ते कांदा खराब होण्याची शक्यता आहे आणि जे उत्पादन आहे ते कमी होऊ शकतो. ठीक आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. हां, मागील वर्षापेक्षा यावर्षी कांदा लागवड जास्त होत आहे हे मान्य करावं लागेल. कदाचित परिस्थिती या उलट राहिली, जे की शेतकऱ्यांनी कांदा लागवड केलेला आहे त्यांनी तंतोतंत व्यवस्थित काळजी घेतली आणि बाजारपेठेमध्ये कांदा घेऊन आला तर उन्हाळी कांदा यावर्षी उत्पादन जास्त झालेलं आहे. काही नंतरच्या काळामध्ये कांदा खराब झाला, परंतु तरीही जे प्रमाण आहे ते जास्त आहे. कारण की यावर्षी आपला जो कांदा आहे निर्यात कमी प्रमाणात झालेला आहे, म्हणजे कमीच प्रमाणात, म्हणजे आपले चाळं अजून बी फुटले नाही आहेत, भरपूर कांदा मुबलक आहे आणि तशा परिस्थितीमध्ये नवीन कांदा सुद्धा मार्केटमध्ये आला, कदाचित बाजारभाव घसरण्याची शक्यता आहे. ठीक आहे. परंतु अगर ज्या टायमाला कांदा साईज होणार आहे त्या पिरियडमध्ये जर पाऊस पडला, धुके पडले, रोग झालं तरच बाजारभाव पडण्या म्हणजे वाढण्याची शक्यता आहे. यामध्ये कसं आहे की कुठल्या ना कुठल्या शेतकऱ्याला बलिदान द्यावं लागेल. म्हणजे त्या म्हणजे असं मी म्हणायला नको हवे, बट कसं सीन आहे की इकडे नवीन कांद्याचे जे काही शेतकरी आहेत, दिसतोय का मी? सॉरी बरं का, वारंवार मला फोन येतोय. कृपया आता फोन करू नका, मी वारंवार सांगत आहे, परंतु शेतकरी काय ऐकत नाही. अरे यार, प्लीज कृपया फोन करू नका. दिसतोय का मी? एक मिनिट. शेतकरी फोन करून सगळं परेशान करतात यार. आवाज येतोय का? आवाज येतोय का? अरे यार, हे कसं झालंय? आवाज ऐकणार का तुम्ही? चालेल का? शेतकरी काय करतात, मी सांगतोय वारंवार फोन करू नका आता. चालणार का? हॅलो, मी माझं वाईस मी दिसणार नाही, चालेल का तुम्हाला? ठीक आहे, मी काय करतो, परत एकदा दुसऱ्या परत एकदा नवीन हे करतोय, लाईव्ह येतो. त्यामध्ये सर्व जेवढे शेतकरी आता बघत आहेत ते कुठे जाऊ नका. परत एकदा आपण काय करणार आहे की लाईव्ह येतो. ठीक आहे. दिसतोय का मी? दिसतोय का आता? दिसतोय का? कृपया ज्याकडे माझा नंबर आहे त्यांनी प्लीज कॉल करू नका. दिसतोय का? आवाज येतोय? आवाज येतोय का? हो चालेल, ठीक आहे. तर मी काय म्हणत होतो, हां चालेल, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, ओके ओके, धन्यवाद. चालेल, ठीक आहे. परत एकदा सर्व शेतकऱ्यांनी जोडण्याचा प्रयत्न करा. भरपूर, अरे परत फोन येतोय, वारंवार फोन करू नका, कृपया करून फोन करू. मी प्रयत्न करतोय दुसरा मोबाईल <laughs> घेण्याचा. चला ठीक आहे, काय हरकत नाही.
ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, सध्या काय परिस्थिती आहे, यावर्षी जे उन्हाळी कांद्याचं पण उत्पादन वाढलेलं आहे. परत समजा परिस्थिती अशीच राहिली, आता सध्या जे काही वातावरण आहे ते चांगलं आहे, ठीक आहे. म्हणजे कांदा शेतकऱ्यांनी लागवड करत आहे आणि सगळं ठीक आहे. परंतु समजा मी काय म्हणतो, कांद्याची लागवड कधी करायची हे लक्षात घ्या आधी. प्लीज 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 फोन करू नका. ठीक आहे, तर ऐकून घ्या. हां, तर शेतकरी मित्रांनो, आता जे काही आता लागवड कधी, हा सर्व शेतकऱ्यांना वारंवार सांगतो, प्लीज फोन करू नका यार. ठीक आहे, चला. तर शेतकरी मित्रांनो, मी सांगत होतो, आता हा प्रश्न राहिला की नेमकं कांदा लागवड कधी करायची, रोपे कधी टाकायचे. ठीक आहे, म्हणजे की बाबा आपण आपला जो कांदा आहे ते पावसात पण सापडू नये आणि परत पावसात पण सापडू नये आणि परत फोन करू नका यार प्लीज, पूर्ण कन्फ्यूज करून टाकतात मला. हां, काय म्हणत होतो शेतकरी मित्रांनो, का रोपे कधी टाकायचे आणि लागवड कधी करायची. ठीक आहे. तर ज्या शेतकऱ्यांनी सध्या आता मी जुलै महिन्यामध्ये कांदा लागवड केलेल्या शेतकऱ्यांना काय मी कृपया करतोय, हात जोडतोय, प्लीज फोन करू नका प्लीज. कंट्रोल, सॉरी बरं का मित्रांनो, मला सारखे फोन येत असतात, ते लगेच मी हे कट केलो ना लाईव्ह, त्यामुळे शेतकऱ्यांचा रिॲक्शन नंतर मला फोन करतात, त्यामुळे सर ठीक आहे फोन बंद करेन, वायफाय नाही आहे माझ्याकडे. ठीक आहे, सॉरी बरं का, खरंच खूप सॉरी तुम्हाला. चला ठीक आहे, परत सगळं शेतकरी या. चला, मी काय म्हणत होतो की जुलै महिन्यामध्ये अगर कांदा लागवड केलं तर काय होईल आता सांगितलं, तर आता सांगणार आहे की कोणत्या महिन्यात लागवड करायची, म्हणजे बऱ्यापैकी बाबा बाजारभाव पण राहील आणि आपला कांदा पण ठीक राहील. ठीक आहे, ओके. चला, तर सीन आहे की अगर समजा तुम्ही ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात नाहीतर 15 ऑगस्ट नंतर तुम्ही कांदा लागवड केलं तर 15 ऑगस्ट नंतर जवळजवळ 45 ते 50 दिवस परत फोन येतो यार. 15 ऑगस्ट नंतर तिथून 45 ते 50 दिवस तर म्हटलं तर जवळजवळ ऑगस्ट, सप्टेंबर एंडिंगच्या म्हणजे ऑक्टोबर पहिला आठवडा नाहीतर सप्टेंबरच्या एंडिंगला कांदा आपण लागवडीस म्हणजे रोपे तयार होईल. आणि त्यामध्ये काय होणार आहे, जो काही सप्टेंबर आणि ऑक्टोबरचा जो पाऊस आहे, सुरुवात म्हणजे काय रोपे जेव्हा टायमाला लावतो त्या टायमाला पाऊस आला तर काय हरकत नाही 15-20 दिवस, त्यानंतर चालणार नाही जास्त पाऊस. ठीक आहे, परंतु जे पहिल्याचे 15 दिवस ठीक आहे, नंतरचे ऑक्टोबर महिन्यात, ऑक्टोबरच्या शेवटी तर पाऊस एवढा पडणार नाही आणि नोव्हेंबरमध्ये थंडी असणार, कांदा साईज होणार आणि आपले कांदा जो आहे ते डिसेंबर एंडिंग ते जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात, दुसऱ्या आठवड्यात मार्केटला येणार आणि त्या पिरियडमध्ये जे काही उन्हाळी कांदा आहे तो पण संपणार. अशा परिस्थितीमध्ये समजा अगर ज्या शेतकऱ्यांनी जुलैच्या अगोदर कांदा लागवड केलेला आहे त्यांचा कांदा अगर खराब झाला तर या जे काही ऑगस्टनंतर जे काही शेतकऱ्यांनी कांदा लागवड केलेली आहे त्यांना 100% बाजार भेटण्याची शक्यता आहे. म्हणजे बाजार भेटण्याची म्हणजे निदान एक कमीत कमी बाजारभाव भेटू शकतो, परवडणारा बाजारभाव यावर्षी भेटू शकतो. आणि जोपर्यंत तो निर्यात वगैरे चालू झाली तर चांगलीच गोष्ट आहे. मी हा व्हिडिओ खूप हे करून लावलं, म्हणजे व्यवस्थित डोक्यात ठेवला होता, परंतु वारंवार फोन आल्या कारणामुळे हा व्हिडिओ नंतर थोडा खराब झाला. मी सगळ्यांना सॉरी, माफी मागतो. परत मी उद्या लाईव्ह येण्याचा प्रयत्न करतो. परत एकदा तुम्हाला समजून सांगतो. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करा. <laughs> सॉरी, आता तुमचे काही प्रश्न असतील ते सांगा मला, ठीक आहे. सर, कर्नाटकची कांद्याची परिस्थिती सांगा, ते किती दिवसात बाजारपेठात येऊ शकतो? हां बघा शेतकरी मित्रांनो, मला कर्नाटकमधून सुद्धा फोन आलेले होते आणि तिथे बघा प्रत्येक वर्षी जो कांदा आहे ऑगस्ट <laughs> आणि सप्टेंबर महिन्यामध्ये कांदा मार्केटमध्ये यायला सुरू होतो, ठीक आहे. समजा जी आता जी पावसाची स्थिती आहे, आता जी पावसाची स्थिती आहे अशीच, म्हणजे बाबा पाऊस नाही आहे बरं का इकडे कर्नाटक भागामध्ये, आमच्या इकडे पश्चिम महाराष्ट्र या भागामध्ये पाऊस नाही आहे. अशी स्थिती अगर तिकडे राहिली तर कांदा चांगला पोचला जाईल, कांदाची जी काही आवक आहे ती वाढण्याची शक्यता आहे. त्यामुळे बाजारभाव परत घसरण होऊ शकतो, म्हणजे बाजारभाव वाढणार नाही, हे लक्षात घ्यायचं आहे. कसं झालं सीन माहिती आहे का, कांद्याची जी काही पुरवठा आहे ती भरपूर झालेली आहे, परंतु जी मागणी आहे भरपूर कमी आहे, म्हणजे निर्यातच होत नाहीये. आणि यावर्षी जे काही दक्षिणेकडील कांदा आहे ते सुद्धा चांगला यावर्षी जे काही उन्हाळी कांदा होता यावर्षी चांगला होता, म्हणजे चांगला उत्पादन झालेलं होतं. जूनच्या 10 तारखेपर्यंत कांदा मार्केटमध्ये येत होता. मी म्हटलं होतं की जूनच्या 10 तारखेनंतर बाजारभाव वाढेल. जूनच्या 10 तारखेनंतर बाजारभाव 15 रुपये पासून ते 25 रुपयापर्यंत गेलेला होतं. आणि हा एक विधान केलेला होता मी की जो आपला कांदा जो आहे ते जूनच्या एंडिंगपर्यंत 25 ते 28 रुपयाच्या वरती जाणार नाही, तशीच परिस्थिती राहिली. आणि मी अजून एक गोष्ट सांगितलं होतं की जुलै महिन्यात बाजारभाव वाढणार नाही, कारण की परिस्थिती अशी दिसून होती की जून महिन्यामध्ये पाऊसच पडला नाही.
आणि निर्यातही सुरू केले नाही, त्यामुळे बाजारभाव स्टेबल राहिला. या पिरियडमध्ये बाजारभाव 30च्या वरती गेला असेल तर चांगला राहिला असता. हां, आता तर शेतकरी वेट अँड वॉचच्या भूमिकेत आहे. यावर्षी जेवढेही हवामान अंदाजक आहेत, त्यांनी अभ्यासक आहेत, त्यांनी सगळ्यांचं वेगळं वेगळं मत समोर आलेलं आहे. सुरुवातीच्या पिरियडमध्ये तर इतका सांगत होते की भरपूर पाऊस पडणार आहे, भरपूर तुम्हाला पेरणीला वेळ भेटणार नाही, तुम्हाला घराच्या बाहेर जाऊ देणार नाही, इतका पाऊस पडणार आहे. मग त्यावरनं सर्व कांदा अभ्यासक यांनी जसं वर्तवलेलं होतं की यावर्षी कांद्याचा रेट चांगला राहील, कारण की मे महिन्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांचा कांदा नुकसान झाला आणि नंतरच्या पिरियडमध्ये कांदा पेरणी कमी होणार आणि बाजारभाव कांद्याचं उत्पादन कमी होणार, बाजारभाव चांगले राहणार आहे, असे शेतकरी पण विचार करत होते. परंतु स्थिती अशी राहिली की जून महिन्यामध्ये पाऊसच गेला, त्यामुळे ना बाहेर कांदा निर्यात झाला आणि कांद्याची जी काही स्टॉक आहे ती भरपूर आहे आणि शेतकरी वेट अँड वॉचच्या भूमिकेत राहिले. पुढे चालून बाजार वाढणार आहे, आपण चाळ फोडायची नाही, आवक कमी केली, आता सध्याही आवक कमी आहे. परंतु मी जाता जाता सर्व शेतकऱ्यांना आवाहन करतो की तुम्ही टप्प्याटप्प्याने कांदा मार्केटमध्ये आणण्याचा प्रयत्न करा. जोपर्यंत तुम्ही टप्प्याटप्प्याने कांदा मार्केटमध्ये आणत नाही तोपर्यंत बाजारभाव स्टेबल राहणार आहे. आणि बाजारभाव अगर एकाच टायमात सगळ्या शेतकऱ्यांनी फोडला, एकाच टायमी सर्व शेतकरी गर्दी केली, 100% बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. तर मी म्हणतोय आज ज्या शेतकऱ्याकडे समजा 1000 गोणी कांदा आहे त्यांनी आठवड्यातून दोनदा आणा, असे काहीतरी नियोजन करा, जेणेकरून बघा आपल्याला आपला कांदा विकायचा आहे, सरकार विकणार नाही, सरकार याकडे लक्ष नाही आहे. मागील कांद्याचं जे काही निर्यातीवर उलाढाल आहे जवळजवळ 17,000 कोटी रुपयाचा उलाढाल झालेला आहे. सरकारला एवढा पैसा गेलेला आहे, फक्त आपल्याकडून सरकार खायला बघितलेलं आहे, बघतोय. तर तुम्हाला विनंती आहे, फक्त जे सरकार आहे ग्राहकाला म्हणजे खाणाऱ्याला बघतो, जे उत्पादक आहे, जे तयार करतो, जे अन्नदाता आहे त्यालाच जे सरकार आहे ते बघत नाहीये. तर आपल्याला सगळ्या शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की बाबा तुम्ही टप्प्याटप्प्याने कांदा मार्केटमध्ये घेऊन जा, जेणेकरून आपला मार्केट आपण टिकवायचं. ठीक आहे, समजेल का? तर मी अजून एक गोष्ट, उद्या मी काय करणार आहे, परत एकदा लाईव्ह येणार आहे, त्यामध्ये स्पष्ट व्यवस्थित समजू येतो, कारण की मगाशी फोन वारंवार आल्याने थोडा मी डिस्टर्ब झालेला आहे. ठीक आहे, मी उद्या वायफायने कनेक्ट करून तुम्हाला ती माहिती परत एकदा रिपीट करतो. ज्या शेतकऱ्यांनी ही माहिती चांगली वाटली तर ते त्यांनी कमेंट करा आणि माझ्या गोष्टीवर ज्या शेतकऱ्यांनी सहमत आहेत ते पण कमेंट करा, प्लीज कमेंट करा, कारण की मला समजेल की ज्या ज्या शेतकरी सहमत आहेत त्यांना मला अजून परत माहिती द्यायला बरं वाटेल. पटकन सांगा सगळं शेतकरी.
मी कमेंटचं वाट बघत आहे. ज्या ज्या शेतकऱ्यांनी माझा पूर्ण व्हिडिओ बघितलेला आहे त्यांनी परत एकदा मला कमेंट करायचं आहे, माझी ही माहिती कशी वाटली ते सांगायचं आहे. ठीक आहे. अजून एक गोष्ट शेतकरी मित्रांनो, आता मी सांगितलं की शेतकरी म्हणतात की सर तुम्ही कांदा बियाण्याचे प्रमोशन करताय, कांदा बियाणे विकण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ बनवतात, असं काही नाही मित्रांनो. बघा, आपल्याकडे गारवा कांद्याचे बियाणे उपलब्ध आहे. परिस्थिती कशी आहे की यावर्षी बाजारभावाचं काय मला म्हणजे कसं कमीत कमी बाजारभाव भेटण्याची शक्यता आहे, त्यामध्ये गारवा कांद्याला चांगला भाव राहील असा अंदाज आहे. कारण की गारवा कांदा निर्यात होत नाही, त्यामुळे गारवा कांद्याचे जे बाजारभाव आहे ते टिकून राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना गारवा कांद्याची बियाणे पाहिजे असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला गारवा कांद्याची बियाणे भेटू जातील. ठीक आहे. तर चला तर शेतकरी मित्रांनो, खूप वेळ झालेला आहे, शेतकऱ्यांचे कमेंट वगैरे काही येत नाही आहेत, माझी माहिती समजली का नाही ते पण माहिती नाही आहे. ठीक आहे, असू द्या, काही हरकत नाही आहे. उद्या परत एकदा तुम्हाला शेतकऱ्यांना परत मी लाईव्ह येणार आहे, त्यामध्ये सविस्तर सांगतो आणि उद्या तुम्हाला डिस्टर्ब होणार नाही तशी मी काळजी घेतो. भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.